नमस्कार श्रोते हो, श्री गुरुदेव दत्त. काल आपण बघितलं, सिद्धमुनींनी आता पुढची कथा नामधारकांना सांगायला घेतलेली आहे आणि त्याच्यात ते सृष्टी कशी निर्माण झाली आणि कुठले कुठले कालावधी किंवा कुठली कुठली युग त्याच्यात होती जी आपल्याला माहिती आहे, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, हे सगळं त्यांनी सांगितलं. आणि ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये सुद्धा जे गुरु महात्म्य येतं त्याबद्दल त्यांनी नामधारकांना सांगायला सुरुवात केली. त्यांनी त्याकरता एक आख्यान सांगितलं आहे. त्या आख्यानाकडे आपण वळणारच आहोत. त्याच्या आधी आपल्याला अशी कल्पना करायची असं सांगितलं आहे की श्री गुरुचरित्रातील कथेला कारण ठरणारी व्यक्ती आपण स्वतः आहोत असं भक्ताने, वाचकाने आणि श्रोत्याने समजावायला हवं, असं समजायला हवं. म्हणजे ह्या ज्या सगळ्या काही पुढच्या कथा आपण ऐकणार आहोत त्याच्यात जणू आपल्याविषयीच सांगितलं आहे. असं केल्याने त्याचा परिणाम आपल्या आचार विचार आणि उच्चारावर होईल आणि कलियुगात आपल्या जीवनपथावरून आपल्याला सन्मार्ग गाठता येईल यात शंका नाही. तर श्रोते हो, कसेही असो परंतु सर्वसामान्य जनतेने, साधकाने, भक्तांनी सत्पुरुषांचं दर्शन, पवित्र तीर्थ याचा लाभ घेत राहायला हवा. आपण ज्या वृत्तीने वागू तशीच वृत्ती आपल्या वंशात जन्माला येणाऱ्या जीवाचीही होत असते आणि या जन्मात जसे कर्म करू त्याची प्रचिती पुढील जन्मात येतेच, अशी उदाहरणं या श्री गुरुचरित्रात आली आहेत. या जन्मी काही भोग माणूस भोगतो तेव्हा तो विचार करतो, मी जन्मल्यापासून असं कोणतंच वाईट कर्म केलं नाही, मग मला या प्रकार का भोगावं लागत आहे? पण ते त्याच्या गतजन्मातील कर्म असणार आणि या जन्मात तो भोगत आहे. तसंही असतं. किंवा या जन्मी माणूस नको ते कर्म करतो आणि या जन्मी त्याचे भोग भोगतो, राहिले तर पुढच्या जन्मी भोगतो. सारांश, कर्म बरे आणि वाईट कसेही असले तरी या जन्मी किंवा पुढील जन्मी त्याचे भोग भोगावे लागतात. आणि याच सूत्राचा धागा पकडून आपण गुरुमहात्म्याची कथा ऐकतोय पुढे की सिद्धमुनी नामधारकाला सांगतायत, एक आख्यान सांगतायत गुरुमहात्म्य समजून सांगण्याकरता. गोदावरी नदीच्या तीरावरती वेदधर्मा ऋषींचा एक आश्रम होता. लक्ष द्या नीट कथेकडे. पूर्वी अशी मोठी मोठी ऋषी मंडळी, ज्ञानी महात्मे अरण्यामध्ये राहत असत. अरण्य, जंगल, कुठे शहरात वगैरे असा संबंध नाही. निसर्ग आहे, शुद्ध हवा आहे, गायी पुष्कळ असायच्या, गाईचं दूध आणखी सात्विक आहार सगळ्यांना विद्यार्थ्यांना मिळायचा. हजारो विद्यार्थी शिक्षणाकरता तिथे राहत होते. तेव्हा त्या सगळ्या निसर्गामध्ये राहणं सद्विचार श्रवण आहे, त्याचप्रमाणे सात्विक आहार आहे. आहार शुद्ध असल्यानंतर मन शुद्ध व्हायला काही हरकत नाही. आहार शुद्ध सत्वशुद्धीही असं इथे दिलंय.
आहाराकडे लक्ष दिलेलं आहे शास्त्रकारांनी. चांगला आहार ठेवा, चांगला आहार ठेवा, हे कशाकरता सांगतायत ते आपल्याला कथेत कळेलच. तर त्या वेदधर्मा ऋषींचा आश्रम होता आणि गोदावरी नदीवर, आणि तेव्हा तिथे 10-10 हजार शिष्य आहेत, अनेक शिष्य मंडळी आहेत, शिष्ट प्रशिष्ट वगैरे पुष्कळ आणखी तिथे मंडळी आहेत. तेव्हा वेदधर्मा ऋषी एके दिवशी बसलेले आहेत झाडाखाली तिथे, आणि त्या ठिकाणी पुष्कळ शिष्य मंडळी बसलेली आहेत. पुढे काय होतं बघा, सभोवती आणखी सगळेजण बसलेले आहेत. त्यांनी बोलायला सुरुवात केली आहे वेदधर्मा ऋषीने, की त्यांनी सांगितलं, बाबांनो आता म्हणाले आजपर्यंत पुष्कळ तपश्चर्या वगैरे माझ्याकडून झालेली आहे म्हणाले, परंतु तपश्चर्याच्या योगाने पुष्कळ पापाचा क्षय झालेला आहे, पण काही पापं माझी अद्याप शिल्लक राहिली आहेत. ते ज्ञानी महात्मे होते, लक्ष द्या नीट. दुसऱ्यांची पाप पुण्य समजून घेणं, त्यांना मार्गदर्शन करणं हे तर ज्ञान आहेच त्यांना, पण स्वतःचं काय पापपुण्य आहे त्याचंही ज्ञान असणं हे फार महत्वाचं आहे. काय पाप आहेत आपली, पूर्वीची काय घडलेली आहेत, त्याचं फळ आपल्याला केव्हा मिळायला लागणार आहे, हे सगळं त्या वेदधर्मा ऋषींना कळायचं. तर यांनी आपल्या शिष्यांना सांगायला सुरुवात केली की माझी अनेक जन्माची पातकं तपश्चर्येने आजपर्यंत सगळी पुष्कळ नष्ट झाली आहेत असं म्हणाले, पण काही शिल्लक राहिलेली आहेत आणि त्या पापाचं फळ मला या ठिकाणी भोगलंच पाहिजे. तर म्हणाले वेदधर्मा ऋषी की काय आहे त्याचं फळ? तर म्हणे मी कुष्ठरोग माझ्या शरीराला होणार आहे, म्हणजे मी कुष्ठरोगी होणार आहे, मी आंधळा होणार आहे, सगळ्या शरीरातून रक्त पू वगैरे सगळं वाहणार आहे. हे माझ्या पापाचं केव्हा कोणत्या जन्माचं झालेलं आहे त्याचं हे फळ आहे म्हणाले. केलेलं कर्म मनुष्य विसरून जातो, आम्ही विसरून जातो, पाप असो पुण्य विसरलं पाहिजे, पण आम्ही पाप विसरतो आणि पुण्य मात्र लक्षात ठेवतो. जाहीर करतो की मी इतकं दान केलेलं आहे, मी इतक्या वाऱ्या केलेल्या आहेत, मी इतक्या तीर्थयात्रा केल्या आहेत, हे जाहीर करतो. जाहीर केलं की पुण्य गेलं, संपलं. धर्मः क्षरती कीर्तनात. आपण स्वतः तोंडांनी जर आपलं पुण्य सांगितलं की ते संपलं. तसंच पापाचंही आहे. लक्ष द्या हा, तोंडानी म्हणजे मी इतकं पाप केलेलं आहे, मी अमक्याला बोललेलो आहे, अमक्याला मारलेलं आहे, अमुक एक चोरी केलेली आहे, असं जर तोंडाने जर सांगितलं चार लोकांमध्ये तर ते पापही नष्ट होतं. जसं आपण पुण्य सांगतो तसं पाप सांगितलं ना चार लोकांमध्ये तर तेही नष्ट होतं. पण पाप सांगण्याचे धैर्य आमच्याजवळ नाहीये. ते फक्त एकाने केलेलं पाप, एकाने केलेले दोष दुसऱ्याजवळ सांगण्याचं एवढं आम्ही काम करतो. शून्य ज्याला म्हणतात, काय त्याचा उपयोग? ही सगळी दत्त महाराज कवीश्वरांची भाषा आहे बरं, मी काही मनाने वाचत नाहीये. तर ऋषी सांगतायत, तर ते वेदधर्मा ऋषी सांगतायत, अशीही कर्म होऊन गेलेली असताना आमच्याकडून त्याचा विचार आम्ही करत नाही असं म्हणाले. म्हणजे कोणत्या जन्मात कोणत्या वेळेला कोणत्या जीवाकडून केव्हा कोणती कर्म झालेली आहेत, बरोबर ते कर्म त्याच्याकडे येऊन पोहोचतं.
हजारो गायी निघालेल्या आहेत रानामध्ये जाण्याकरता आणि त्यांची वासरही आली. तर इतक्या हजारो गायीमध्ये ज्या गायीचं जे वासरू असेल ते वासरू त्या गायीकडेच बरोबर जातं, ते दुसऱ्या गायीकडे जात नाही. दूध प्यायचं असेल तर त्याच गायीकडे जातं. तर अनंत जरी जीवात्मे आहेत जगामध्ये, अनेक जीवांची अनेक कर्म झालेली असतील, परंतु ज्या जीवाने केलेलं कर्म त्याच्याकडेच बरोबर जातं. ही ईश्वराची शक्ती आहे. ईश्वराने सृष्टी जी केलेली आहे त्या सृष्टी करण्यामध्ये ही कर्मशक्ती जोडून दिलेली आहे. तुमची कर्म आणि तुम्ही या दोघांचा, तुमची कर्म आणि तुम्ही या दोघांचा संबंध इतका बेमालूम लावलेला आहे की तो कोणालाही टाळता येत नाही. कोणत्याही जन्मातली कर्म कोणत्या वेळेला येतील, सुरू होतील आणि त्याची शिक्षा कधी होईल ते सांगता येणार नाही. ईश्वराची शक्ती आहे ही. त्यांनी कर्माची शक्ती जीवांच्याकडे लावून दिलेली आहे. तर वेदधर्मा ऋषी सांगतायत की माझ्या काही जन्माचं कर्म शिल्लक राहिलेलं आहे, त्या कर्माचं फळ म्हणजे असं भोगायचं आहे मला, हे दुःख भोगायचं आहे, पापकर्म आहे ते, कुष्ठरोग होणार आहे आणि ते सगळं. तर त्या पापकर्माचं फळ मला भोगायचं आहे आणि ते कर्म भोगूनच संपणार आहे, ते काय तपानी जाणार नाही. लक्ष द्या, अशी काही कर्म आहेत उत्कट प्रारब्ध ज्याला म्हणतात, उत्कट प्रारब्ध. पुष्कळ औषधं दिली, बाकीचे रोगी म्हणजे तोच रोग झालेले रोगी त्या औषधाने बरे होतात, हा मात्र बरा होत नाही. काय कारण आहे? याचं कारण काय सांगता येईल? औषध तेच आहे, औषध देणारा तोच आहे, परंतु एकाला त्याचा उपयोग होतो आणि दुसऱ्याला का उपयोग होऊ नये? म्हणजे काहीतरी आहे, प्रतिबंध आहे, आड आलेला आहे काहीतरी, म्हणून कर्म मानतात सज्जन लोक, शास्त्रकार यांनी या कर्मशक्तीवरती जास्त भर दिलेला आहे, विसमून राहिलेले आहेत. तेव्हा वेदधर्मा ऋषी सांगतायत की माझी काही जन्माची कर्म अशी आहेत की मला ते आणखी दुःख भोगलंच पाहिजे. म्हणाले कुष्ठरोग सगळ्या शरीराला होणार आहे, डोळे जाणार आहेत माझे, अशा वेळेला मला कुणाचा तरी आश्रय पाहिजे. लक्ष द्या नीट. ते म्हणाले कोण माझी सेवा करणार? सगळे शिष्य बसले होते तिथे. ऐकून घेतलं सगळ्या शिष्यांनी. आपलं काहीतरी विचार, काय हो एवढे मोठे आहेत, एवढ्या मोठ्यांना जर असं भोगावं लागतं तर आमची काय अवस्था होणार आणि आम्ही यांची काय सेवा करणार वगैरे वगैरे. हळूहळू सगळे बाजूला झालेले आहेत. त्यात एक दीपक नावाचा शिष्य होता. संदीपक किंवा दीपक. अनेक जन्म संसिद्ध हा असं म्हणतात. अनेक जन्म संसिद्ध हा संदीपक. ईश्वराची किंवा सद्गुरूंची भक्ती अनन्य भावाने करणं हे अनेक जन्माचं भाग्य असल्याशिवाय घडत नाही. परत ऐका, ईश्वराची किंवा सद्गुरूंची भक्ती अनन्य भावाने करणं हे अनेक जन्माचं भाग्य असल्याशिवाय घडत नाही. तर तो संदीपक उठून उभा राहिला. गुरु महाराज, तुमची दुःख मी भोगली तर चालतील की नाही?
तुम्ही कुष्ठरोगी होणार, तुमच्या देहाला कुष्ठरोग होणार, तुमचे डोळे जाणार, हे सगळं माझ्याकडे सोपवा की. तो म्हणे माझे डोळे जाऊ देत, माझ्या शरीराला कुष्ठरोग होऊ देत, मी जाऊन राहतो काशीमध्ये, काय होईल ते होऊ देत. काशीला जाणार असतात ते, काशी क्षेत्री. मी जाऊन राहतो काशीमध्ये, काय होईल ते होऊ देत. बघा हा, ऐकून घेतलं वेदधर्मा ऋषींनी. नाही बाबा, तसं नाही. कर्मशक्ती इतकी विलक्षण आहे की ज्याने केलेलं कर्म त्यालाच भोगावं लागतं. जीवात्मा एकटाच येतो, शेवटी एकट्यालाच त्याला जावं लागतं आणि त्याने केलेलं कर्म त्याला एकट्यालाच भोगावं लागतं. तर वेदधर्मा ऋषी सांगतायत आपल्या त्या संदीपकाला, चांगले म्हणाले, तुला वाटलं प्रेमामुळे, पण तसं नाही करता येणार. ज्यांनी कर्तृत्व अभिमान धारण करून कर्म केलेलं आहे, म्हणजे मी करता आहे, माझ्या इच्छेप्रमाणे घडलं पाहिजे, चांगलं कर्म किंवा वाईट कर्म, ही कर्म जी आहेत त्याचं फल का भोगावं लागतंय? तर जीवात्म्याच्या बुद्धीमध्ये आणखी अहंकार आहे, जीव करता आहे, हे मी केलं असं वाटतं म्हणून. त्या संदर्भात इकडे अजून एक उदाहरण दिलंय. कर्म आपलं आपल्यालाच भोगावं लागतं, म्हणजे जीवात्मा एकटाच येतो. अक्रूर हे जे श्रीमद भागवतातलं पात्र आहे अक्रूर, त्या अक्रूरजींनी त्या धृतराष्ट्राला उपदेश केलेला आहे की धृतराष्ट्रा, तुझ्या मुलांकडे तुझं जितकं लक्ष, जितकं प्रेम आहे, तितकं पांडवांवरती प्रेम करायला शिक तू, तर तुझं कल्याण होईल म्हणाले. आपल्या मुलांचं आणखी कल्याण व्हावं, आपल्या मुलाला राज्य व्हावं आणि पांडवांचा मात्र नाश व्हावा ही इच्छा चांगली नाहीये. जीव एकटाच जन्माला येतो, शेवटी एकट्यालाच त्याला जावं लागतं आणि त्याने केलेलं कर्म त्याला एकट्यालाच भोगावं लागतंय. तर तू हा विचार कर आणि सर्व म्हणजे दोघाही कौरव आणि पांडवांबद्दल समबुद्धीने वाग. किती महत्वाचा संदेश आहे, समबुद्धीने वाग. पण धृतराष्ट्र त्याला कुठली बुद्धी होणार, शेवटी सगळा वंशक्षय करून घेतला त्याने. तर मी करता आहे आणि कर्तृत्व अभिमान धारण करून केलेलं कर्म आहे असं जेव्हा असतं तेव्हा त्याचं आपल्याला कर्मफळ भोगावं लागतं असं ते सांगतात. कर्मबंधन असतं म्हणजे काय असतं ते म्हणाले, तर आमची बुद्धी म्हणजे आमच्या बुद्धीनं आम्ही कर्मबंधन करून घेतो म्हणाले. म्हणजे काय, तर मी करता आहे, मी मोठा आहे, माझ्या इच्छेने माझ्या शक्तीने सगळं झालेलं आहे, असं जेव्हा आपल्या चित्तात येतं की नाही, असा हा एक अहंकार मनामध्ये उत्पन्न होतो आणि त्यामुळे कर्म घडतं. आणि मी करता आहे हा अहंकार उत्पन्न झाला की त्याचं फळ मला मिळालं पाहिजे. फलाशा म्हणजे फलेच्छा ही त्याच्या पाठोपाठ येते. मी केलं ना मग मला फळ मिळालं पाहिजे, ही झाली इच्छा. तेव्हा ही फलेच्छा म्हणजे या फळाची इच्छा आणि कर्तृत्व अभिमान हे दोन उत्पन्न झाल्यामुळे ती कर्म त्या जीवाला इतकी लागून राहिलेली आहे, त्याचं फळ त्याला भोगावंच लागतं. म्हणजे काय आहे श्रोते हो, पुण्य केलं तरी जन्म घ्यायला पाहिजे, पाप केलं तरी जन्म घ्यायला पाहिजे. ध्रुवाने किती पुण्य केलं, अन्न नाही पाणी नाही आणि 5 वर्षांच्या वयामध्ये राहून आणि किती पुण्य केलेलं आहे, केवढी तपश्चर्या केलेली आहे. भगवान प्रसन्न झाले आणि त्याला सांगितलं, तुझ्याकरता आणखी ध्रुवपद निर्माण झालेलं आहे म्हणाले, तिथं जाऊन तू राहा. वर मिळाला, सगळं झालं आणि मग पश्चाताप झाला ध्रुवाला, काय केलं म्हणाला मी हे, देवाजवळ राहून मी हे काय केलं.
संसार भेदून टाकणारा, संसारातून मुक्त करणारा परमात्मा त्याच्या चरणाजवळ येऊन पोहोचलाय आणि ह्याच्याजवळ जाऊन मी एक विनाशी, ह्याच्याजवळ जाऊन मी एक विनाशी स्थान मागून घेतलं. सर्व लोकांच्या उच्चभागी मला राहायला मिळालं पाहिजे. काय ही इच्छा, मला वासना निर्माण झाली, छ्या, आता जायलाच पाहिजे. आपणच केलेलं कर्म आहे ना ते, ईश्वराला ते द्यावं लागेल, ते नाही कसं म्हणणार. तेव्हा पुण्य असो किंवा पाप असो, जे काही अभिमान कर्तृत्व बुद्धी धारण करून केलेलं आहे त्याचं फळ भोगावंच लागतं, दुसरं कोणी भोगू शकत नाही. त्यावर संदीपक म्हणाला, मी सेवा करतो तुमची, काशी क्षेत्रामध्ये घेऊन जातो तुम्हाला. आणि त्यांनी काळ किती सांगितलाय? ते म्हणाले वेदधर्मा ऋषी कुष्ठरोग होणार, अंध होणार मी, 21 वर्षेपर्यंत हा भोग आहे म्हणाले. हा जो दुःख भोग आहे तो 21 वर्षापर्यंत भोगायचा आहे मला, म्हणजे या पापातून माझी मुक्तता झाली. तयार झाला तो संदीपक शिष्य. इतक्या हजारो शिष्यांमध्ये एक का होईना तो तयार झालेला आहे. लक्ष द्या, त्याच्या अंतःकरणामध्ये सद्गुरूंच्या बद्दल अत्यंत आणखी श्रद्धा आहे, भक्ती आहे, प्रेम आहे. की सद्गुरू हेच आणखी गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, हा प्रसिद्ध श्लोक आहे. कितीतरी वेळा आपण म्हटलेला असेल, ऐकलेला असेल, पण काय त्याचं एकंदर रहस्य आहे? त्याप्रमाणे तर आचरण आमच्याकडून घडत नाही. अहो, त्या संदीपकाची भावना त्या वेदधर्मागुरूंच्या बद्दल अशी आहे, हेच ब्रह्मदेव, हेच विष्णू, हेच महेश्वर आपले गुरु महाराज आहेत. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश्वर सृष्टीकर्ते आहेत, पण ते हेच आहेत. वेदधर्मा ऋषी हेच आहेत ब्रह्मा विष्णू महेश, अशी त्याची भावना. हे एकरूप आहेत, ते तीन रूपांनी कार्य करतात, परंतु हे त्रिमूर्ती म्हणजे साक्षात सद्गुरू महाराज आहेत, म्हणजे हे वेदधर्मा ऋषी आहेत. ही पहिली भूमिका त्याची अगदी घट्ट आहे, पक्की आहे, त्यामुळे सेवा करायला तो लागलेला आहे. सगळ्या त्रिमूर्तींची मला सेवा घडणार आहे ही अंतःकरणामध्ये इच्छा, भावना आहे, उत्साह मोठा आहे सद्गुरू महाराजांची सेवा करायची. झालं, संदीपक आणि वेदधर्मा ऋषी काशीमध्ये आले आणि एकदम वेदधर्मा ऋषींच्या शरीराला कुष्ठरोग झाला. वेळ आली त्या कर्माचं फळ देण्याची की ते लगेच सुरू होतं, तिथं काही विलंब लागत नाहीये. मग ज्ञानी असो, योगी असो, कोणीही असो. राहिलेत ते दोघे गुरु शिष्य एका ठिकाणी आणि सेवा करतोय तो. अंगातून ते रक्त काय, पू काय, किडे झालेले आहेत अंगात. पाणी आणायचं, गंगाजल आणायचं, स्वच्छ करायचं, धुवायचं चाललेलं आहे. सेवा रोज करतोय संदीपक गुरु महाराजांची, त्याच्या गुरूंची. आपल्या स्वतःच्या तहान भुकेकडे लक्ष नाहीये. गुरु महाराजांना आणखी शुश्रूषा करून, सेवा करून त्यांचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करतोय बिचारा. पण तो कर्मभोग आहे, कमी कसा होणार? असह्य दुःख होत आहे. आणि दुपारच्या वेळेला जाऊन भिक्षा मागून आणायची, दुसऱ्याच्या घरी माधुकरी मागून त्यांना जेवायला घालायचं. कोणाला? आपल्या गुरूंना, वेदधर्मा ऋषींना. तेव्हा ते पाप इतकं प्रबळ होतं, त्यामुळे ते जे वेदधर्मा ऋषी मोठे तपस्वी होते ना, पण यावेळी काही त्यांच्या तपाचा उपयोग नाही. त्यांना राग यायचा. काय म्हणाले, काय मला अगदी आशा काय दाखवलीस, तुमची सेवा करतो, काय विश्वासाने बोलला आणि इथं काय चालवलंयस म्हणाले. अंगावर माझ्या वस्त्र नाही, हे सगळं आणखी रक्तपू वगैरे काही धुत नाहीस, काही हे करत नाहीस. वाटेल तसं त्यांनी बोलावं. इतकंच नाही तर रागाच्या आवेशात त्याला मारावं सुद्धा त्यांनी.
भूक लागली, माझ्या भुकेकडे तुझं लक्ष नाही. भिक्षा मागून आणावी तर मग काय म्हणाले, कसलं अन्न आणलंयस हे? काही चांगलं लाडू म्हणा, चांगलं काही जिलबी, काहीतरी चांगलं पकवान आणायला काय झालं? तिथे विचार नाहीये ना आता. अशा स्थितीमध्ये मनुष्याला विचार राहत नाही. भिक्षा मागायला गेलेल्या माणसाने मला लाडू वाडा आणि जिलबी द्या असं त्याला म्हणता येईल का? जे झोळीमध्ये पडेल ते आणायला पाहिजे. पण हा विचार कुठे? त्यानं तसंच टाकून द्यावं. थोडं का आणलं? पकवान एखादं मिळावं, थोडंच आणलंस, जास्ती आणायला काय झालं? आणि एखाद्या वेळेला केव्हा तरी वाटलं तर काय बाबा किती कष्ट करतोस माझ्याकरता, असंही त्याचे गुरु त्याला म्हणायचे संदीपकाला. इतकं तुला अगदी झोप नाही, भूक नाही, तहान नाही, माझ्याकरता आणखी फार तुला त्रास होतोय, असंही एखाद्या वेळेला बोलावं. पण जास्तीत जास्त म्हणजे अतिशय त्रास आहे त्या संदीपकाला, परंतु त्यांनी तिकडे लक्ष दिलं नाही. फक्त गुरु महाराजांची सेवा करायची, म्हणजे आपल्या गुरूंची सेवा करायची आपल्याला. आचार्य देवो भव, आचार्योपासना हे ज्ञान आहे. आचार्य सेवेने ज्ञान मिळणार नाही. आचार्य सेवा सुरू झालेली आहे, तेच ज्ञान आहे, दुसरं ज्ञान नाही म्हणतात भगवान. तर चालू आहे सेवा, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नाही. मारलं त्या संदीपकाला तरी सुद्धा काही नाही. अखंड सेवा, सगळे विकार, सगळं मन ताब्यामध्ये आहे त्या संदीपकाच्या, सगळी इंद्रिय ताब्यामध्ये आहेत, देह ताब्यामध्ये आहे, स्वतःला भूक लागली, तहान लागली, सगळं ताब्यामध्ये आहे. कशाने आहे? गुरुसेवा हेच ध्येय डोळ्यापुढे ठेवलेलं आहे. या सद्गुरूंची सेवा करायची आहे, त्याच्याकरता हा मानव जन्म आपल्याला मिळाला आहे. हे भगवंताचं स्वरूप आहे, हे गुरु महाराज म्हणजे साक्षात भगवान आहेत, ही भावना आहे. त्यामुळे कार्य आहे, स्वतःच्या सुखदुःखाची पर्वा नाहीये. काहीतरी असं ध्येय असलं म्हणजे असं होऊ शकतं. व्यवहारामध्ये हा उपदेश आपल्याला पटणार नाहीये आणि आपल्याकडून कोणालाही सुखदुःख समान मानावं, दुःख आलं तरी हरकत नाही, ठेविले अनंत तैसेची राहावे, पुष्कळ उपदेश केलेत संतांनी, पण हे आपल्याला कुठं झेपणार नाहीये ना, आमची बुद्धीच तितक्या मार्गापर्यंत जाऊ शकत नाहीये. पण हा महात्मा दीपक, संदीपक आचार्य हे आपले देव आहेत, साक्षात परमेश्वराची सेवा आपल्याला घडतीये, ही श्रद्धा आहे, भावना आहे आणि सेवा चालू आहे. तर विश्वनाथ जे होते, काशी क्षेत्र म्हणजे विश्वनाथांची नगरी आहे, ती मोक्षपुरी आहे. मृत्यूच्या वेळेला स्वतः विश्वनाथ तारक मंत्राचा उपदेश करतात, त्या जीवाला ज्ञान होतं आणि तो मुक्त होतो, असा काशीचा महिमा आहे. काशी क्षेत्रामध्ये जर मृत्यू आला तर मुक्ती प्राप्त होते, पण मृत्यू येणं हे सुद्धा भाग्य आहे बरं का. काशी क्षेत्रामध्ये आता शेवटपर्यंत राहायचं असं ठरवून काही मंडळी गेलेली असतात. मृत्यू आला की शेवटी आपल्याला उपदेश होईल आणि आपण मुक्त होऊ. पण त्या मृत्यूच्या अगोदरच काही 4-2 दिवस काहीतरी काम निघतं म्हणा, किंवा यांच्याच मनाला वाटतं की आपण 4 दिवस जाऊन येऊ, घरी जाऊन येऊ, असं काहीतरी काहीतरी आठवतं, नेमकं काहीतरी होतं आणि नंतर येऊन राहू आपण. घरी गेलं की त्यांचा मृत्यू इकडेच ठरलेला असतो घरी. म्हणजे काशीमध्ये मरण यायचं म्हणजे इच्छेप्रमाणे येत नाही, आणि मरण काशीतून मरणाच्या वेळेला निघाले आणि दुसरीकडे जाऊन मृत्यू येतो, अशी स्थिती येते. तर असं ते क्षेत्र मोक्षपुरी आहे. भगवान विश्वनाथांचं वास्तव्य त्या ठिकाणी आहे. परंतु हा जो संदीपक होता तो गुरुसेवेमध्ये इतका तल्लीन झालेला आहे की तो आणखी कुठेही गेला नाही. तो काही काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला वगैरे गेला नाही काशीत असूनही.
सद्गुरूंची सेवा करावी असं ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे, भगवद्गीतेतही सांगितलेलं आहे. माता पित्यांची सेवा म्हणजे गुरुसेवा आहे म्हणतात. ती भक्त पुंडलिकाने केलेली, त्याला पांडुरंग भेटायला आलेत. घरात माता पित्यांची सेवा ती जर का असेल तर देवळात जावं लागत नाही, देवाचं दर्शन व्हावं म्हणून देवाची प्रार्थना करावी लागत नाही त्यांना. हे एक गुरु आहेत, गुरूंचं एक स्वरूप आहे असं ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं आहे. तर अशा या संदीपकाचं मन हे संपूर्णपणे स्वतःच्या गुरूंच्या चरणी लीन आहे. गुरुसेवा करणारा हा संदीपक काशी क्षेत्रामध्ये राहिलाय, पण विश्वनाथाच्या दर्शनाकरता एक दिवस सुद्धा जायला त्याला सवड मिळाली नाही. काशीमध्ये राहून विश्वनाथाचं दर्शन नाहीये. काय बरं आहे हे, चांगलं झालं का? किती लांबून लोक जातात काशीमध्ये, विश्वनाथाच्या मंदिरात जातात, दर्शन करतात, पूजा करतात. त्या क्षेत्राची देवताच विश्वनाथ असताना त्या देवतेचं सुद्धा दर्शन नाही. देवतेचं दर्शन नाही म्हणजे काय, आयुष्यारामात पडलाय का तो? खाण्यापिण्यात किंवा देवाला विसरला नाहीये. हे बघा, हे सगळे शब्द इथे लिहिलेले आहेत. विश्वनाथ म्हणजे साक्षात गुरु महाराज आहेत. इथेच सगळं विश्वनाथाचं दर्शन आहे. सर्व देवतांचं दर्शन रोज त्याला त्या ठिकाणीच होत आहे. एकही दिवस विश्वनाथांच्या दर्शनाला गेलेला नाहीये. गंगा स्नान करायचं, गुरु महाराजांची सेवा करायची, अंग सगळं पुसायचं, धुवायचं, माधुकरी मागून आणायची, त्यांना जेवायला घालायचं, त्यांची बोलणी ऐकायची, मारलं तरी मार खायचा, सगळं चाललेलंच आहे. पण प्रशांत मन आहे. सेवा अखंड चालली. सेवा म्हणजे फारच कठीण आहे आणि आजारी माणसाची सेवा तर फारच कठीण आहे. सगळं सहन करावं लागतं. परिचारक जो आहे सर्व सहन करणारा असला तर ठीक, नाहीतर त्या आजारी माणसाचं कठीणच आहे. घ्या, तुम्हाला औषध घ्यायचं असलं तर घ्या, नाहीतर जा मरा, तो कशाला थांबतोय. तर इथे अशी सेवा चाललेली आहे की विश्वनाथांच्या मंदिरात कधी गेलेला नाहीये. विश्वनाथांना आनंद झाला, काशीच्या विश्वेश्वरांना, महादेवांना आनंद झाला. काय मोठा गुरुसेवक आहे म्हणाले. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. नुसता म्हणत नाही तो श्लोक, त्याप्रमाणे त्याचं वागणं आहे. महेश्वर हे साक्षात गुरु महाराज आहेत ही बुद्धी असल्यामुळे विश्वनाथाला त्याची पूजा पोचलेली आहे, सेवा पोचलेली आहे. दर्शनाला आला नाही म्हणून काय त्याला रागवले नाही, उलट त्यांना आनंद झाला. आणि एके दिवशी हा संदीपक, त्यांना आज झोप लागली होती वाटतं गुरु महाराजांना म्हणा, ते पडले होते आणि हा बाहेर थोडा बसला असताना काशी विश्वनाथ येऊन उभे राहिले संदीपकासमोर. कर्पूर गौरम करुणावतारम, ती गुरुमूर्ती साक्षात आणि रुद्राक्षमाळा घातलेल्या आहेत. ओम विशुद्ध ज्ञानदेहाय त्रिवेदी दिव्य चक्षुषे श्रेय प्राप्ती निमित्ताय नमः सोमार्धधारिणे. चंद्रकला आणखी चंद्रकला मस्तकावरती आहे आणि गंगा एका जटेमध्ये. नमस्कार केला दीपकाने, संदीपकाने. या महाराज, काय कशा करता आगमन झालं? काशी विश्वेश्वर म्हणाले, दीपका, तू आज इतकी वर्ष इथे राहिलायस, आम्ही पाहतो आहे तुझी सेवा खरोखरच फार चांगली सेवा करतोस तू. तुला काहीतरी वर द्यावा म्हणून मी आलोय, काय पाहिजे तुला? मागून घे म्हणाले. तुला दुःखातून मुक्त करायचंय मला, म्हणून मुद्दाम आलोय म्हणाले. एकही दिवस विश्वनाथाच्या दर्शनाला सुद्धा जो गेला नाही त्याला विश्वनाथ येऊन सांगतात की मुद्दाम तुला दर्शनाकरता आलोय म्हणे, वर देण्याकरता.
ऐकून घेतलं त्या संदीपकाने आणि सांगितलं, महाराज तुमच्या गुरु महाराजांची काय इच्छा आहे ती मी एकदा पाहतो म्हणाले. काय मला एवढंच वाईट वाटतं की त्यांना फार क्लेश होत आहेत, अतिशय दुःख आहे माझ्या गुरूंना, त्या दुःखातून आमचे गुरु महाराज मोकळे व्हावेत एवढेच वाटते मला मनाला. पण ते त्यांना पसंत असलं तर मी आपल्याला येऊन सांगतो, ते जर नाही म्हणाले तर मी तुमच्याजवळ काहीही मागणार नाही. अगोदरच सांगून ठेवलं. गेला आत, जागे होतेच ते, त्यांना सगळं समजलं. काय रे म्हणाले, काय चाललंय, कोण आलं बाहेर? तो म्हणाला, महाराज ते विश्वनाथ आलेले आहेत. ते म्हणाले वर देण्याकरता आलोय म्हणतात. मग मी त्यांच्याजवळ मागू का म्हणाले, तुमची या सगळ्या दुःखातून मुक्तता, कुष्ठरोग जावा वगैरे, पुन्हा तुम्हाला डोळे यावेत वगैरे मागून घेऊ का आता? आता त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते बोलले. गुरु शिष्याला म्हणाले, बघा का तुला काय सेवा करायचा कंटाळा आलाय का? ही आपली सबब सांगतोस तू विश्वनाथ आलेले आहेत आणि त्यांना वर मागून तू सेवा सोडून जाणार का? नाही महाराज, तशी इच्छा नाही, आपले क्लेशच मला पाहवत नाहीत म्हणून मी मागणार आहे. नाही, तो आमचा भोग आहे म्हणाले, तेव्हा ही आमची इच्छा नाही, तुला वाटेल ते कर म्हणाले. आला बाहेर आणि विश्वनाथांना सांगितलं, महाराज गुरु महाराजांची इच्छा नाही आणि मला काही मागायचं नाही, मी आपल्याला नमस्कार करतो, क्षमा करा, आपण आले तसे जायला हरकत नाही. विश्वनाथांनाही आश्चर्य वाटलंय, कितीही हजारो वर्षे तपश्चर्या करता देवाचं दर्शन व्हावं, विश्वनाथाची कृपा व्हावी, ज्ञान मिळावं किंवा काही भोग मिळावे, सगळं वाटतं. आणि अशा अनेक प्रकारच्या इच्छा असतात माणसांच्या. ज्याला मी होऊन आणखी त्याला वर देण्याला गेलो तर हा म्हणतो मला जरुरी नाही वराची. सगळी देवमंडळी मोक्षमंडपामध्ये बसलेली, सगळ्या देवामध्ये जाऊन हे सांगितलं की मोठा गुरुभक्त आलाय म्हणाले. असा गुरुभक्त मला पाहायला आजपर्यंत मिळालेला नाही, तो मुक्तीचा अधिकारी आहे म्हणाले. असा एकही आणखी सेवक आजपर्यंत दृष्टीस पडला नाही, काही घेत नाही म्हणाले, काही नाही. मग महाविष्णूंनी ते ऐकलं आणि महाविष्णू स्वतः त्या संदीपकाजवळ आले. आणि पुढची कथा आपण उद्याच्या भागात बघूया आणि हा संदीपकाचा अध्याय उद्या आपण समाप्त करूया. तोपर्यंत चुकून मला हरे कृष्ण हरे कृष्णच भागवतामुळे डोक्यात आलं. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.